नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, काही मुलांसाठी मुलींचे सौंदर्य हे अधिक महत्त्वाचे नसते. ते मुलींमधील गुण काय आहेत याकडे अधिक आकर्षित होतात. मुलांना काळजी करणाऱ्या मुली आवडतात. याशिवाय अजून कोणते असे गुण आहेत जे पत्नी म्हणून मुलांना आकर्षित करतात, ते आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. लग्न हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकजण लग्न करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो. अनेक मुले मुलींच्या सौंदर्याने आकर्षित होतात, परंतु काही लोकांसाठी मुलींच्या सौंदर्यापेक्षा त्यांच्यात असलेले गुण अधिक आकर्षित करतात. मुलांना काही तरुणी फक्त मैत्रीण म्हणून आवडतात, पत्नी म्हणून ते त्यांच्याकडे पाहत नाहीत. बायको निवडताना मुलींमधले वेगवेगळ्या गोष्टी शोधणे मुलांना आवडते. कोणते आहेत ते गुण ज्याकडे पुरुष आकर्षित होतात, याची माहिती आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. ज्या महिला किंवा मुली स्वतःची काळजी घेतात, धैर्याने एखाद्या गोष्टीचा विचार करतात, तसेच आपले विचार उघडपणे व्यक्त करतात, तसेच स्वतः मोठे निर्णय घेण्यास सक्षम आहेत हे दाखवून देतात, अशा स्त्रिया या पुरुषांना खूप आवडतात आणि त्यांच्याशी ती मैत्री करण्यास प्राधान्य देतात. ज्यांचा स्वभाव बोलका आणि नेहमी आनंदी असणारा चेहरा पुरुषांना खूप भावतो. त्यांची गोष्ट एखाद्या लहान मुलासारखी हसवणारी आणि हास्यास्पद कृती दिसून येते. अशा स्त्रियांकडे पुरुष फार लवकर आकर्षित होतात. त्यांना नेहमी आनंद असलेल्या उत्साही मुलींशी मैत्री करायची असते, तसेच त्यांना ती करायला आवडते. काही स्त्रिया या नैसर्गिकरित्या फार सुंदर नसतील, पण त्यांची शरीरयष्टी मेंटेन ठेवतात, त्या पुरुषांना आवडतात. खरं तर पुरुषांचे पहिले लक्ष फक्त स्त्रियांच्या शारीरिक स्वरूपावर जाते. अशा परिस्थितीत आपल्या शरीराची काळजी घेणाऱ्या महिला पुरुषाच्या हृदयाची राणी बनतात. आत्मविश्वास असलेल्या महिला या पुरुषांना नेहमी आवडत असतात. कोणत्याही परिस्थितीत त्या न घाबरता तोंड देतात. तुमच्या कुटुंबाला तसेच मित्रांना त्या पेच देत असतात. अशा स्त्रियांशी मैत्री करून प्रत्येक पुरुषाला अभिमान वाटतो. अशा महिला त्यांच्या कौशल्यामुळे लवकरच सर्वांच्या आवडत्या होतात. ज्यांचा स्वभाव लवचिक असतो आणि त्या ज्या परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेतात, त्या महिला किंवा स्त्रिया या सगळ्यांनाच आवडतात. अशा महिलांशी मैत्री करायला पुरुष मागेपुढे पाहत नाहीत. अशा महिला पुरुषांचा आकर्षण यादीत आपोआप सामील होतात. पुरुषांना त्यांच्या सौंदर्यासोबत बुद्धिचातुर्य असलेल्या महिलाही आवडतात. प्रत्येकामध्ये आत्मविश्वास असतोच असं नाही, त्यामुळे आत्मविश्वासाने भरलेल्या मुली तरुणांना फार आवडतात.
कारण त्यांना नातेसंबंध चांगले कसे जपायचे हे माहीत असते. पत्नी समजूतदार असली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. मुलांना नेहमी विश्वासार्ह मुलीशी लग्न करायचे असते, कारण आजच्या काळात घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढत आहे. त्यामुळे आजकाल प्रामाणिक राहणे फार कठीण आहे. त्यामुळे निष्ठावान मुलीशी लग्न करण्यापूर्वी मुलगा फारसा विचार न करता लगेच तिला आपला जीवनसाथी बनवतो. अशा प्रकारे या काही महिलांमधील गुण आहेत जे पुरुषांना खूप आवडतात. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.